नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव योगेश किसनराव टप्पे, मुक्काम पोस्ट खानापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी ही केळी ऑगस्ट महिन्यामध्ये लागवड केलेली आहे आणि यावर्षी खूप पाऊस असल्यामुळे हे क्षेत्र थोडं चोपणा चोपनचं असल्यामुळे यामध्ये पाणी थांबलं होतं आणि माझी जी केळी आहे ती हाईट खूप लहान होती आणि झाडं खूप मरत होते आणि मी खूप पहिलंच वर्ष असल्यामुळे मी खूप परेशान झालो होतो. पण नंतर एक पातूरचे आमचे वनिता कृषी सेवा केंद्राचे जे स संचालक आहेत कराळे भाऊ, ते भेटले आणि त्यांच्यासोबत आमचे एक आवेश खान आहेत, कॅन बायोसिसमध्ये काम करतात. त्यांनी माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि मला कॅन बायोसिसच्या प्रोडक्टबद्दल सांगितलं आणि त्यांनी मला सांगितलं की बा तुम्ही कॅन बायोसिसचे प्रोडक्ट यूज करा, मी तुम्हाला शंभर टक्के तुमचा प्लॉट जागेवर आणून देतो. तर सुरुवातीला त्यांनी मला मायक्रोझूट म्हणून मायक्रो राजा येते त्यांचा तो दिला आणि तो मी दोनशेच ग्रॅम सोडला या दोन हजार झाडाला आणि तो सोडल्यापासून झाडांनी थोडा पिकअप घेतला आणि झा प्लॉटची कंडिशन थोडी चांगली व्हायला लागली. त्यानंतर कंपनीचे आणखी प्रोडक्ट आहेत की जसे सुडो ट्रायकोडा सुडो ट्रायकोडर्मा, मिलॅस्टीन, करपा वगैरे आला होता, त्या करप्यावर त्यांनी मला मिलॅस्टीन वगैरे दिलं, तर त्यामुळे सुद्धा माझा प्लॉट चांगला डेव्हलप झाला डेव्हलप झालेला आहे. आणि खरोखरच Kan Biosys कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ते खरोखर चांगले आहेत आणि आपणही समजा आपल्या शेतामध्ये जर अशा प्रकारचे काही फळझाडं किंवा फुलझाडं किंवा भाजीपाला वर्गीय पिके सर्वच पिकांना उपयुक्त असे यांचे सगळे प्रोडक्ट आहेत, ते आपणही यूज करावे आणि अनुभव करून घ्यावा.